नमस्कार, मी लीना. आज आपण बनवतोय अगदी दहा मिनिटात होणारा कच्चा सार. याची एक छोटीशी आठवण आहे, तुम्हाला सांगायला आवडेल मला. मी लहान होते त्यावेळेला माझ्या घरी माझे मामा आले होते, डॉक्टर दिलीप परळकर, आणि रात्रीची वेळ होती. आईने भाताचा कुकर लावला होता आणि विचार चालू होता की आमटी करायची, सार करायचं, काय करायचं. पण त्याच वेळेला मामा म्हणाले की अगं कच्चा सार करूया की पटकन होईल. तेव्हा मी विचारलं होतं की कच्चा सार म्हणजे काय. ते म्हणाले ये माझ्या बाजूला बस, मी शिकवतो तुला. त्यांनी शिकवलेला हा कच्चा सार आज आपण करणार आहोत. बघूया कसा करायचा. कच्चा सार करण्यासाठी इथे मी चिंच पाण्यामध्ये भिजवून ठेवली होती. साधारण लिंबाएवढी चिंच घेतली होती. आता ना त्याचा असा कोळ करून घेते. त्याचा रस काढायचा आपल्याला चिंचेचा सगळा. आपण रेग्युलर चिंचेचा कोळ करतो सेम प्रोसिजर, फक्त पाणी जरा जास्त घेतलं एवढंच. हे बघा, ही चिंच काढून टाकायची. हे तुम्ही गाळून घेतलं तरी चालेल, म्हणजे चिंचेचे बारीक बारीक काही कण असतील तुम्हाला नको असतील तर सरळ गाळून घ्या. आता याच्यामध्ये चिंच आहे त्यामुळे मी गूळ घालते. साधारण चिंचेच्या दुप्पट गूळ घ्यायचा. गूळ पण थोडा बारीक करून घ्यायचा. किसून घेतला तो उत्तमच, आपोआप पटकन विरघळेल तो. आता इथे मी कांदा घेतलेला आहे साधारण मूठभर, म्हणजे एक अर्धा कांदा म्हणा मोठा असेल तर, किंवा लहान असेल तर एक अख्खा कांदा घ्या आणि तो ना असा हातावर छानपैकी चोळून घ्यायचा. थोडी कोथिंबीर घालायची, थोडी हिरवी मिरची आणि थोडंसं किसलेलं आलं. हे सगळं आपल्याला छानपैकी मिक्स करून घ्यायचं आणि ऑफकोर्स चवीनुसार मीठ.
मस्त आपला कच्चा सार तयार आहे. बघितलेत ना मंडळी, काहीही लागत नाही, अगदी झटपट होणारी ही कृती आहे. मस्त झटपट होणारं आपलं कच्चं सार तयार आहे. एकच लक्षात ठेवा की ह्याच्यामध्ये हाताचा वापर करायचा. हातानेच कांदा कुस्करायचा आहे आपल्याला, आलं घालायचं आहे, गूळ कुस्करून घालायचा आहे. हे सगळं आपल्याला हाताने करायचं आहे, डावानी घालायचं नाही आहे, चमच्यानी घालायचं नाही आहे. कारण कुस्करून तो जो रस उतरतो आपल्या चिंचेच्या पाण्यामध्ये, त्याचीच खरी मजा येते. नक्की ट्राय करा, खूप छान रेसिपी आहे आणि खरं तर ही पारंपरिक रेसिपी आहे. माझ्यासाठी त्यावेळेला नवीन होती, त्याच्यानंतर मी घरात हे खूप वेळा बनवलेलं आहे. तुमच्यासाठी नवीन असेल तर नक्की ट्राय करा आणि लीना सुगरणकट्ट्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. अशाच छान छान रेसिपी बघायला आणि मला भेटायला उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.